नमस्कार. जिल्हा भंडारा, तालुका लाखनी या तालुक्यामध्ये कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पादन देणारी, म्हणजे 2025, 2024, 2025 या वर्षामधील कमीत खर्चामध्ये जास्त उत्पादन देणारी व्हेरायटी, जे भेंडीची व्हेरायटी म्हणून नाव प्रचलित झाले, ते म्हणजे श्रीकर सीड्स कंपनीचे लुनार. तर त्याच श्रीकर सीड्स कंपनीच्या लुनार या व्हेरायटीचा प्लॉट बघण्यासाठी आज आपण आलेलो आहे. लाखनी तालुक्यामध्ये जे फेमस असे गाव आहे राजेगाव, या राजेगाव गावामध्ये जवळपास सर्व शेतकरी भेंडीचं उत्पादन घेत असतात. तर त्याच गावामध्ये आज आपण राजेगाव येथे बघेले साहेब यांच्याकडे आलो आहे. त्यांनी जे आपल्या श्रीकर सीड्स कंपनीची लुनार जे भेंडी आहे, तर ते त्यांनी त्यांच्या शेतामध्ये लावून जवळपास 7 ते 8 तोडे आतापर्यंत झालेले आहे. तर त्यांच्याकडून एक आपण माहिती जाणून घेणार आहे की त्यांना कशी काय वाटली व्हेरायटी. तर सर्वप्रथम आपण शेतकऱ्यांच्या नावापासून सुरुवात करून आपण सर्व माहिती जाणून घेऊ. साहेब नमस्कार.
नमस्कार जी.
तुमचं पूर्ण नाव सांगा.
माझे पूर्ण नाव राजकुमार नामदेव बघेले, राजेगाव.
राजेगाव, तालुका काय आहे तो?
पोस्ट सालेभाटा, तालुका लाखनी, जिल्हा भंडारा.
हां, तुमचा एकदा मोबाईल नंबर सांगून द्या.
7218516807.
तर आपण ही जी भेंडीची जे शेती करत आहे, तुम्ही किती वर्षापासून करत आहे?
मी जवळपास 17 ते 18 वर्ष झाले.
17-18 वर्षापासून तुम्ही भेंडीची शेती करत आहे.
हो.
म्हणजे 17-18 वर्षामध्ये म्हणजे तुम्ही जवळपास म्हणजे भरपूरशा व्हेरायट्या, म्हणजे अलग अलग कंपनीच्या भरपूरशा व्हेरायट्या लावून तुम्ही चुकले असाल तुमच्या शेतामध्ये.
हो, भरपूर भरपूर.
तर आपल्याला कुठल्याही प्रकारचं म्हणजे कुठल्याही अदर कंपनीच्या व्हेरायट्यांचे नाव घ्यायचे नाही आहे. म्हणजे तुम्ही आता तुमच्या शेतावरती किती प्रकारच्या व्हेरायट्या लावलेल्या आहे यावर्षी?
माझ्या शेतावरती आत्ता हल्लीमध्ये 4 व्हेरायटी लावलेल्या आहेत इथं.
4 कंपनीच्या व्हेरायट्या लावलेल्या आहे.
हो, 4 कंपनीच्या.
ज्या 4 कंपनीच्या पण व्हेरायट्या ज्या लावलेल्या आहेत, त्याच्यामध्ये आपली जे श्रीकर सीडची लुनार आहे, तर त्याच्याबद्दल म्हणजे ते कशी का राहिली?
ते म्हणजे आता आम्ही एवढे दिवसचे भेंडी लावतो, पण तिची हाईट आणि तिची झाडाची जे क्वालिटी आहे त्याच्यामध्ये भरपूर फरक आहे.
हां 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 इतर व्हेरायटीच्या तुलनेमध्ये.
हो, इतर व्हेरायटीच्या तुलनेमध्ये म्हणजे याची हाईटही नाही वाढत आणि खालही नाही राहत, एकदम लिमिटमध्ये राहते.
हां हां हां
आणि तोडण्यासाठी आणि जो फळ येतो तो फळ एकदम म्हणजे चांगल्या पद्धतीनं येतो.
हां सर्वप्रथम मला तुम्ही सांगा की ह्या भेंडीची म्हणजे बियाणं तुम्ही कुठून घेतलेलं होतं विकत?
आम्ही आमच्या गावामध्ये जो मधु पटले म्हणून आहेत, गाडीवाले, हां हां हो, त्यांच्याकडून विकत घेतला होता.
हा, जे म्हणजे गाडीवाले जे खरेदी करणारे त्यांच्याकडून, मधु पटले यांच्याकडून तुम्ही बियाणं घेतलेलं होतं. किती किलो बियाणं विकत घेतलं तुम्ही?
मी तसा 6 किलो बिजायत लावला आहे, पण 1 किलो बिजायत लावला आहे माझ्याकडे.
नाही नाही, हे आपली लुनार भेंडी तुम्ही किती किलो विकत घेतलेली त्यांच्याकडून? 1 किलो लुनार लावलेली आहे तुम्ही.
हो, 1 किलो.
मला सांगा की तुम्ही याची किती तारखेला लागवड केलेली होती?
ही तारीख आम्ही
एक अंदाजी तारीख किंवा महिना.
म्हणजे डिसेंबरमध्ये.
डिसेंबरमध्ये लागवड केली.
हो, नाही, हो, डिसेंबरमध्येच.
हां, डिसेंबरमध्ये लागवड केली. आपली लागवड केल्यापासून आपली किती दिवसामध्ये ही भेंडी चालू झाली?
हे 50 दिवसाच्या जवळपास.
म्हणजे थंडी असल्यामुळे 5 दिवस जास्त घेतले.
हां, 5 दिवस जास्त.
सरासरी 40 ते 45 दिवसामध्ये भेंडी चालू होत असतात.
हो हो, 50 दिवस.
थंडी असल्या कारणामुळे 50 दिवस घेतले.
50 दिवस.
50 दिवस. आणि याच्यावरती जे तुम्हाला व्हायरस जे म्हणतात शेतकरी जसं, तर व्हायरसचं कुठे काही दिसत आहे का तुम्हाला?
नाही, व्हायरस तर सध्या येणारही नाही आणि ह्या सीजनमध्ये येत नाही.
हां, नाही.
नाही.
तर तरी अदर व्हेरायटीपेक्षा जो आहे तुम्हाला तर म्हणजे ह्या व्हेरायटीमध्ये रोगप्रतिकारक शक्ती कशी काय वाटली तुम्हाला?
नाही, हिच्यामध्ये रोगप्रतिकारक शक्ती चांगली आहे इतर भेंडीच्या तुलनेमध्ये.
हां हां. भेंडीला शायनिंग कशी आहे?
भेंडीची शायनिंग पण छान आहे आणि पेन्सिल साईज आहे.
आणि पेन्सिल साईज मार्केटला चालणारी आहे का भेंडी?
हो, मार्केटला एक नंबर चालते.
तर काही रेटमध्ये काही तफावत येतो का अदर व्हेरायटी याच्यामध्ये?
नाही नाही नाही, माझा माल जेव्हापासूनचा चालू झाला तेव्हापासूनचा फर्स्ट नंबरमध्येच चालतो.
हां, एक नंबरमध्ये सर्व म्हणजे विक्री चालू आहे जसं आपल्या मालाची.
हो, एक नंबरमध्ये.
फुटवे वगैरे कसे आहे झाडाला?
नाही, झाडाला फुटवे तर इतर व्हेरायटीच्या मानाने चांगली आहेत.
चांगले आहे फुटवे.
हो.
हां, आपण आता हा जो व्हिडिओ बनवत आहे हा यूट्यूबवर अपलोड केल्यावरती आपलं पुरा इंडियामधील शेतकरी बघल जसं, तर त्यांना तुम्ही काय संदेश द्याल या व्हिडिओच्या माध्यमातून?
त्यांना मी हा एकच संदेश देणार का तुम्ही लुणार भेंडी लावा आणि त्या भेंडीपासून जेवढे काही लखपती व्हायचं असेल तेवढे लखपती व्हा.
<laughs> हा रेट राहिल्यावरची गोष्ट आहे.
रेट राहिल्यानंतर म्हणजे असल्यानंतरचीच गोष्ट आहे.
हां हां हां, रेट म्हटलं म्हणजे तो जसा आपला योगायोग आहे, पण जसं आपण म्हणजे कमी खर्चामध्ये जे आपण हे दिलं आहे की कमी खर्चामध्ये जे जास्त उत्पादन देणारी व्हेरायटी आहे तर ही लुना.
हां हो. बाकी व्हेरायटीच्या तुलनेमध्ये तिलाही खर्च येतो, काही जास्तच नाही येत.
हां हां
जसं बाकी व्हेरायटीला जसा येतो त्या पद्धतीचाच येतो.
हां हां
आता माझ्याकडे 4 व्हेरायटी आहेत, चारही व्हेरायटीला सारखाच खर्च आलेला आहे.
हां, सारखाच खर्च आहे.
हो.
हो, पण त्याच्या तुलनेत तुम्हाला उत्पादन तर ही वजनाला भारी देतात.
हां, वजनाला खूप आहे ही.
हां, तोडायला पण सोपी आहे.
आणि तोडायला सोपी आहे.
हां, तर धन्यवाद तुमचे. तर बघू शकता आपण की जे शेतकऱ्यांनी माहिती जे सांगितली की ज्या झाडाला आहे तर आपलं जे भेंडीची जे फ्रूट शायनिंग आहे ते मार्केटला एक नंबर चालणारी आहे, पेन्सिल साईज आहे, त्याच्यानंतर वजनालासुद्धा त्याच्यामध्ये बियाण्याचं प्रमाण जास्त असल्यामुळे वजनालासुद्धा भारी आहे. त्याच्यानंतर झाड जास्त फुटवे करत असल्यामुळे ज्या उभ्या वाढणाऱ्या झाडाची एक भेंडी तुटत असतात त्या ठिकाणी या झाडाच्या 2 किंवा 3 भेंड्या एका टायमाला तुटतात. तर या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व शेतकरी बांधवांना कंपनी प्रतिनिधी म्हणून या नात्याने मी सुद्धा एक जशी विनंती करेल की त्यांनी येणाऱ्या हंगामामध्ये जास्तीत जास्त श्रीकर सीड्स कंपनीचे लुणार या भेंडीची लागवड करून त्यांनी कमीत कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन घ्यावे. धन्यवाद.